शासन देवा भाऊ देवा भाऊ देवा भाऊ होश में आओ, होश में आके होश में आके होश में आके बात तो तुमको बात तो तुमको न्याय तो तुमको न्याय तो तुमको नहीं देंगे तो नहीं देंगे तो महाराष्ट्र शासनाचा निषेध असो, महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र शासनाचा।
महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक व शिक्षकेतर सेना माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने आणि त्यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी आम्ही एकत्र आलो आहोत. गेल्या दीड ते दोन वर्षापासून नागपूर जिल्हा परिषदचे जे प्राथमिक शिक्षक केंद्रप्रमुख आहेत ते सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्या सेवानिवृत्त असलेल्या शिक्षकांचा जे उपदान आहे, ग्रॅच्युटी म्हणतो आपण त्याला, आणि अंशराशीकरण म्हणजे पेन्शन विक्रीची रक्कम, ह्या दोन्ही रकमेचे अनुदान जवळपास दीडशे कोटी रुपयाचं अनुदान थकीत आहे. आणि या थकीत रक्कम आपल्याला मिळावी म्हणून आम्ही गेल्या दीड वर्षापासून सतत शासनाशी, जिल्हा परिषद प्रशासनाशी पत्रव्यवहार करतो आहोत, पण कोणीही शासन किंवा जिल्हा परिषद प्रशासन आम्हाला त्याचा रिस्पॉन्स देत नाही. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी पाच सप्टेंबरला शिक्षक दिनाच्या दिवशी तरी आमच्या मागण्या शासनाने आपल्याकडे लक्ष द्यावं याकरता आम्ही एकत्र आलो आहोत. आमची पहिली मागणी मुळात ही मागणी आहे की गेल्या दीड वर्षापासून आमचे जे उपदानाचे आणि अंशराशीकरणाचे पैसे थकीत आहेत, गट विमा योजनेचा अंतिम परतावा थकीत आहे, या तिन्ही हेडचे पैसे आम्हाला दीडशे कोटीची रक्कम शासनाने अनुदान म्हणून नागपूर जिल्हा परिषदला देण्यात यावी. दुसरी मागणी अशी आहे की ही जी पेंडन्सी आहे, हे चारशे पाचशे लोकांचे जे पैसे आमचे पेंडिंग असतात रिटायर्ड लोकांचे, तर आमची अशी मागणी आहे की दर महिन्याला जे काही पन्नास साठ लोक रिटायर्ड होतात, तीस चाळीस लोक रिटायर्ड होतात, तर त्यांना दर महिन्या दर महिन्याला शासनाने दहा ते बारा कोटी रुपयाचं अनुदान द्यावं. तिसरी मागणी अशी आहे आमची की गटविमा योजना हा पाच पाच वर्षाहून दिल्या जात नाही. आमच्या पगारात आम्ही पस्तीस वर्ष चाळीस वर्ष सेवा झाल्या झाल्यानंतर ते पैसे कपात करून देतो गट विमा योजनेचे. ती रक्कम शासन अंतिम परतावा, अंतिम हिशेब करून, फायनल हिशेब करून आम्हाला देऊ शकत नाही, याचं पण आम्हाला आश्चर्य वाटते. जिल्हा परिषदला अशी एक पत्रव्यवहार त्यांनी केला होता की बारा टक्क्यांनी तुम्हीच तुमचे थकीत रक्कम भरा. म्हटलं आमचे पैसे पगारातनं कटले आहे तर आम्हाला आमचे पैसे आम्हाला जे कटले आहे ते पैसे आम्हाला परत द्या. नुसत्या सर्व्हिस बुकच्या एंट्रीवरून तुम्हाला तुम्हाला थकीत रकमेची मागणी करता तुम्ही, हे काही चुकीचं आहे, बरोबर नाही. आणि म्हणून ते पत्र जिल्हा परिषदेने त्यावेळेस मागे घेतलं होतं, पण अजूनही पाच पाच वर्षापासून गटविम्याची रक्कम मिळत नाही आहे. तिसरा प्रश्न मागणी अशी आहे की संपूर्ण राज्यामध्ये कुठल्याच जिल्हा परिषदला शिक्षण विस्तार अधिकारी श्रेणी तीनची पदं रद्द केलेली नाही आहे, तिथे पदोन्नतीने पदं भरण्यात येत आहे. परंतु नागपूर जिल्हा परिषद हे राज्यामध्ये एकमेव जिल्हा परिषद आहे की त्यांनी शिक्षण विस्तार अधिकारी वर्ग तीन श्रेणी तीनची पदं बेपगत करून टाकली आणि दहा वर्षामध्ये त्यांनी पदच नाही भरली, प्रमोशन दिलं नाही. त्यामुळे आमच्यासारखे जे लोक आहेत ज्यावेळेस पेंड पदोन्नतीमध्ये आले असते आमचं फार आर्थिक नुकसान झालेलं आहे. आमची त्याच्यात मागणी आहे की शासनानं त्या बॅकडेटपासून ही पदं भरावी आणि जे काही ज्या पात्र उमेदवार असतील, पात्र सेवानिवृत्त शिक्षक असतील त्यांना एक वेतनवाढ, त्या पदोन्नतीची वेतनवाढ पुन्हा देण्यात यावी, मंजूर करण्यात यावी. अशा या प्रमुख तीन मागण्या आमच्याकडे, तीन चार मागण्या आम्ही शासनाकडे केलेल्या आहेत. शासनाला आमची हात जोडून विनंती आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नागपूरचे, महाराष्ट्राचे महसूल मंत्री नागपूरचे, महाराष्ट्र नागपूरचे जे पालकमंत्री बावनकुळे साहेब नागपूरचे कोराडीचे, हे तिन्ही महानुभाव इथं असताना, दोन तिन्ही लोक असताना आमच्या नागपूरकरांकडे एवढं दुर्लक्ष का होतं की त्यांच्याच जिल्हा परिषदच्या चारशे पाचशे लोकांना पेन्शन बरोबर मिळत नाही, सहा सहा महिने पेन्शन पीपीओसाठी आम्हाला वाट बघावी लागते. हे असं जर नागपूरमध्ये सुरू असेल तर मुख्यमंत्र्यांनी याकडे लक्ष द्यावं, देवाभाऊंनी याकडे लक्ष द्यावं आणि आम्ही जी भिक्षापात्र ठेवलेले आहे त्या भिक्षापात्रात आज जी रक्कम जमा होणार आहे ती रक्कम आम्ही डिमांड ड्राफ्ट काढून माननीय मुख्यमंत्र्यांच्या निधीला आम्ही जमा करणार आहोत.
आज इथं सर्व जिल्हा परिषदेचे शिक्षक आहेत की खाजगी शाळेचे पण शिक्षक आहेत?
इथे सर्व जिल्हा परिषदचे शिक्षक आहेत आणि रात्रकालीन समस्या करता जे रात्र शाळेचे कर्मचारी ते खाजगी शाळेचे आहेत, खाजगी अनुदान शाळा आहे, त्याबद्दल ते नितीन केटे सर आहेत ते बोलतील.
ज्याप्रमाणे आता जिल्हा परिषद शाळा संपवण्याचं शासनाने निर्धार केलेला आहे, तुम्हाला काय वाटते की शिक्षकही संपवण्याचा निर्धार ते करत आहेत की काय?
तुम्ही शंभर टक्के खरं बोलतात. आम्ही आधीपासनं शासनाला आरोप करत आहोत की जिल्हा परिषदच्या शाळा आणि खाजगी अनुदान शाळा या दोन शाळा मिटवण्याचं षडयंत्र हे शासनाच्या धोरणामध्ये दिसून येत आहे. तुम्ही बघाल तर सुप्रीम कोर्टपर्यंत आज असा निकाल लागलेला आहे की टेटची परीक्षा पास केली तरच तुम्ही सेवेमध्ये राहाल. जो टेटची परीक्षा पास करणार नाही तो एक तर राजीनामा देईल किंवा त्याला नोकरीवरून काढण्यात येईल. म्हणजे हा किती मोठा शासनाने केलेला प्लॅन आहे की त्यामध्ये जिल्हा परिषदचे शिक्षक आणि खाजगी अनुदान शाळेचे शिक्षक हे नोकरीवरच राहणार नाही. ज्यांच्या सेवेला पाच वर्षे बाकी आहे फक्त त्यांनाच फक्त त्यातून सूट मिळणार आहे <clears throat> आणि जे सेवेत आहे बाकीचे त्यांना प्रमोशन बी घ्यायचं असेल तर टेटची परीक्षा पास केली पाहिजे. असे अनेक निरनिराळे मार्ग अवलंबून जसं जिल्हा परिषद शाळेला वीसच्या आतमध्ये पटसंख्या असेल तर शाळा बंद, म्हणजे त्या गरिबाच्या पोरांनी त्या गावात गावातल्या पोरांनी शिकायचं कुठे, हा प्रश्न मोठा निर्माण झालेला आहे.
तर तुमच्या बोलण्यामधून एक लक्षात आलं की तुमच्या पगारामधून जे कपात झालेली रक्कम आहे ते सुद्धा तुम्हाला मिळालेली नाही.
नाही नाही नाही,
तर तुम्हाला काय वाटतं की तुमचा आरोप असा पण आहे असू शकतो काय की त्याच रकमेतून लाडक्या बहिणींना पैसे दिले गेले आहेत?
हा आरोप आमचा शंभर टक्के आहे. कारण की तुम्ही लाडक्या बहिणींना दरमहा बिलकुल इमाने इतबार याच्यामध्ये बोगसही लाडक्या बहिणी असतील त्यांनाही तुम्ही पैसा उडून दिला आहे आणि विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप द्यायला पैसा नाही आहे, उपस्थिती भत्ता एक रुपया दिला जातो आमच्या जिल्हा परिषद शाळेतल्या बी पी एलच्या मुला मुलींना मुलींना तो सुद्धा द्यायला शासनाजवळ पैसे नाही आहे, ती सुद्धा रक्कम मिळाली नाही. एक रुपया रोज दररोजचा, म्हणजे वर्षाचे एका मुलीला दोनशे वीस रुपये वगैरे काहीतरी मिळतात, ते ते दोनशे वीस रुपयाची रक्कम द्यायला पैसे नाही आहे.
तुम्ही बोलले की तीनही दिग्गज नागपूरचेच आहेत. बीजेपी सरकारला दहा वर्ष पूर्ण झाले. या प्रसंगी कार्यक्रमामध्ये नितीन गडकरी साहेबांनी म्हटलेलं आहे की पैशाला काही कमी नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की माझ्याकडे पैशाला कमी नाही, तरी सुद्धा शिक्षकांचे पैसे मिळत नाही. तर गडकरी साहेबांच्या वक्तव्यावरती स्पेशली काय सांगता
नाही, या बाबतीत ते केंद्राचे मंत्री आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, त्यामुळे त्यांच्या बाबतीत बोलणं योग्य होणार नाही. कारण का आमचा सगळा पत्रव्यवहार किंवा जे काही आम्ही हे करतो आहे, आंदोलन करतो आहे, हे महाराष्ट्र शासनाच्या विरोधात आहे. तरी पण हे कसं म्हणेल की बाबा गडकरी साहेबांनी जे रोड वगैरे बांधलेले आहेत त्यातून जो टोल येतो तो टोलचा पैसा कमीत कमी महाराष्ट्र शासनाला द्यावा, जे काही वाटा असेल महाराष्ट्र शासनाचा, आणि त्या पैशातून आमची देणी भागवावी असं म्हणतोय.
तर त्यांनी पुढाकार घ्यावा की नाही या
नाही, पुढाकार घ्यायलाच पाहिजे, कारण ते पण नागपूरचे आहे, ते पण नागपूरच्या नागपूरकरांवर एवढा अन्याय होतो आहे की साधं तुम्ही रिटायर्ड झालेल्या लोकांना पेन्शन देऊ शकत नाही किंवा त्यांच्या पेन्शनचे पैसे देऊ शकत नाही वेळेवर, तर हा त्यांनी पुढाकार घ्यायलाच पाहिजे.
कोण घेणार?
परिचय द्या. राज्य सरचिटणीस, महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक शिक्षकेतर सेना, नागपूर जिल्हा.
कोण तुम्ही या ठिकाणी आलेले आहे, तर तुमच्या मागण्या काय आहेत?
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी नितीन केटे, महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक शिक्षकेतर सेना शहर उपाध्यक्ष. आमचा खा रात्र राज्यातील रात्रशाळांच्या विषयाचा हा गंभीर प्रश्न आहे. यातील महाराष्ट्र शासनाच्या फक्त महाराष्ट्रातच रात्रशाळा आजपर्यंत आहेत आणि शाळेतील कर्मचारी हे पूर्णतः अर्धवेळ असतात. परंतु रात्रशाळेतील कर्मचाऱ्यांच्यासाठी तावडे साहेब शिक्षण मंत्री असताना दोन हजार सतराला त्यांनी शासन निर्णय काढलेला होता. त्याच्या अनुषंगाने रात्रशाळेतील अर्धवेळ कर्मचारी ही वाढीव कारभारानुसार त्यांना पूर्ण वेळचं बेनिफिट्स आणि वेतन श्रेणी देण्याचे त्यांनी निर्गमित केलेले होते. परंतु कालांतराने दोन हजार वीस पर्यंत आम्ही बहुतांशी लोक लोकांना त्याचा फायदा झालेला नाही कर्मचाऱ्यांना. त्याच्यामुळे आम्ही पिटिशन फाईल केली होती नागपूर खंडपीठात. गेल्या सात वर्षापासून नागपूर खंडपीठात पिटिशन चालू असताना वारंवार न्यायालयाद्वारे त्यांना राज्य शासनाला उत्तर मागितले जाते की या शासन निर्णयाच्या अनुषंगाने रात्रशाळेतील अर्धवेळ मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पूर्ण वेळचे लाभ आणि वेतन का बरं दिले जात नाही. परंतु यामध्ये सात वर्ष होऊनही शासनाकडनं टाळाटाळ करण्यातून उत्तर सादर केलं गेलेलं नाही. आणि मधल्या काळात मागील दोन वर्षापासून मंत्रालयातील एका डेस्क ऑफिसरनी राज्यभरातील रात्रशाळेतील काही कर्मचाऱ्यांना आर्थिक देवाणघेवाण करून पूर्ण वेळची मान्यता आणि वेतन श्रेणी सुद्धा दिलेली आहे आणि त्यांचे वेतन सुद्धा सुरळीत चालू आहे. परंतु नागपूर आणि इतर विभागातील कर्मचाऱ्यांना त्याचं बेनिफिट कुठल्याही प्रकारे दिलं गेलेलं नाही. हा मुद्दा आम्ही मान्य उच्च न्यायालयात मांडलेला आहे. त्यानंतर जसं शालार्थ घोटाळा ओपन झालेला आहे त्या पद्धतीने आम्ही त्याची एफ I R सुद्धा रात्रशाळेच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत एफ I R आम्ही टाकलेली आहे की यांनी आम्हाला आर्थिक मागणी केलेली होती आणि त्या अनुषंगाने आम्ही निकष पूर्ण न करू शकल्यामुळे आम्हाला त्यांनी मान्यता दिलेल्या नाही.
आणि
रात्र रात्रकालीन शाळेमध्ये विद्यार्थी कोणते असतात?
रात्रशाळेचा कन्सेप्ट हा आहे की अ, याच्यात जे दिवसाला काम करणारे असतात, मोलमजूर असतात किंवा इतर वर्गातले ग- घटक असतात, ते लहान वयातील चौदा वर्षापासून तर पंच्याहत्तर वर्षापर्यंतचे, हा घटक जर शिक्षणापासून वंचित राहिलेला असेल तर तो घटक रात्रशाळेत रेग्युलर शिक्षण आपलं पूर्ण करू शकतो.
असे किती संख्या आहे विद्यार्थ्यांची?
विद्यार्थ्यांची संख्या ऑल ओव्हर महाराष्ट्रात तीस ते पस्तीस हजाराच्या वर जातो आणि दरवेळेला अ, साधारण साडेपाच हजारच्या वर कर्म अ, श- अ, विद्यार्थी हे माध्यमिक परीक्षेला आणि उच्च माध्यमिक परीक्षेला बसत असतात.
तर वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा तुमच्या समस्या दूर होत नाही आहेत, तर तुमच्या नंतरचं पाऊल काय राहणार?
पाऊल आता साधारण आमचं हेच आहे की आज आम्ही धरणे आंदोलन अ, जे बसलो आहोत त्याच्यामध्ये आम्ही काळ्या फिती लावून शिक्षक दिनाला अ, त्याचा निषेध करतोय. त्या अनुषंगाने तसे आम्ही पत्र मंत्रालयातील अ, अधिकाऱ्यांना, अ, मा- माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्याध्यापक मुख्य मुख्यमंत्र्यांना पाठवलेले आहे आणि आजच आम्हाला बारा वाजताच्या वेळेला अ, मान्य अ, उपसचिव शिक्षण विभाग यांचं अ, फोनवर संभा संभाषण झालं. त्यांनी सांगितलं की तुम्ही अ, तुमचे द- आंदोलन मागे घ्या. आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही आम्हाला बैठकीबाबत पत्र द्या, त्याच्या अनुषंगाने आम्ही आमचे धरणे आंदोलन मागे घेऊ. त्यांनी आम्हाला आता एक पत्र पाठवलेलं आहे. येत्या बारा तारखेला आम्हाला मंत्रालयात या रात्रशाळेच्या समस्यांबाबत बैठकीला बोलावलेलं आहे चर्चा करण्यासाठी.
महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा. देवा भाऊ, देवा भाऊ, देवा भाऊ.
ओके.